नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा आजचा भाग खूपच छान असा आहे. गुढीपाडवा विशेष हा भाग आहे आणि या भागामध्ये काव्या आणि पार्थ दोघं दो दोघं जोडीने गुढीची पूजा करणार आहेत. तर त्याचबरोबर नंदिनी आणि जीवा. तर इकडे नंदिनी ही जीवाला कुर्त्याचं बटन लावून देणार आहे, तर पार्थने काव्यासाठी गजरा आणलेला आहे आणि तो गजरा काव्याला दिलेला आहे. आणि काव्याच्या चेहऱ्यावर काही काळा काही काळा क्षणासाठी तरी त्याने हसू आणलेला आहे आणि त्याचबरोबर काव्याला बोलूनही दाखवलेलं आहे की चेहऱ्यावरती राग जसा चांगला दिसतो तसा केसात माळलेला गजरा पण छान दिसतो. तर इकडे रम्या आहे ती प्रत्येक वेळेस वेगवेगळे नवीन नवीन प्लॅन करत असते आणि तिने यावेळेस जो प्लॅन केलेला आहे तो म्हणजे गुढीच्या वेळेस अपशकून घडवण्याचा तो प्लॅन जो आहे तिचा, तो अगदी नंदिनी, जीवा, त्याचबरोबर पार्थ, काव्या या चौघांनी मिळून उधळून लावलेला आहे. कारण तिने तसा तो अपशकून घडूच दिलेला नाही आणि त्याचबरोबर हे सगळं जे काही आहे ते अगदी छान पद्धतीनं मॅनेज केलेलं आहे. हे सगळं आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इकडे जीवा त्याचबरोबर पार्थ दोघंही एकत्र येण्यासाठी प्रयत्न करत असतात. पार्थने जीवाच्या पुढे पुन्हा हात केलेला असतो आणि सांगितलेलं असतं, आपण दोघं आधीपासून कसे होतो जीवा तुला माहिती आहे, मग आत्ता का असं मला सांग, आपण लाठीकाठी पण खेळायचो पण ती इतर लोकांसाठी असायची, आपण जे करायचो ते आपल्या पद्धतीनं करायचो असं पार्थ सांगत असतो. त्यामुळं मी हे सगळं विसरून पुन्हा आपल्या दोघांच्या नात्याची सुरुवात करत आहे, तर तूही तेच करावं असं पार्थ जीवाला बोलत असतो. आता जीवाने हात पुढे केलेला असतो आणि तेवढ्या दारात त्याला दिसते ती म्हणजे काव्या. काव्या आलेली दारात दिसते आणि त्याला धक्का बसतो. त्या क्षणी तो त्याचा हात माघारी घेतो. तर पार्थला कळतच नाहीये की जीवाला काय झालं आणि जीवा तिथून निघून जातो. त्याचवेळी इथे युग म्हणत असतो की पार्थदादा, जीवादादाला काय झालं, तो का असा निघून गेला? पार्थ म्हणत असतो की मला नाही माहिती रे असा का निघून गेला, मी माझ्या परीनं व्यवस्थित प्रयत्न केलेला होता, व्यवस्थित त्याच्याशी बोललो होतो, त्याला समजवण्याचाही प्रयत्न केला होता, मग अचानक काय झालं, अचानक तो का निघून गेला? हा प्रश्न त्या दोघांनाही पडलेला असतो. ते दोघंही विचारत असतात. त्याचबरोबर काव्याही आलेली असते. मग काव्या आलेली आहे म्हणून आता युग पण तिथून जातो. तर इकडे पा जीवाची खूपच चिडचिड होत असते, कारण अचानक तिथं काव्या आलेली असते, त्याने काव्याला पाहिलेलं असतं आणि त्याला खूप राग आलेला असतो. त्याला ह्या गोष्टी पटतच नसतात की काय चाललंय हे. मग तो रूममध्ये येतो आणि शर्ट काढून टाकतो, कारण आता त्याला चेंज करायचं असतं आणि तयार व्हायचं असतं. त्याचबरोबर तो त्याचा कुर्ता शोधत असतो, पण घडतं असं की त्याचा कुर्ता काही त्याला सापडत नसतो आणि मग त्याची चिडचिड व्हायला लागते. आधीच तो चिडलेला असतो. नंदिनीने त्याचं कपाट आवरलेलं असतं आणि पार्थला आवड आव इकडे जीवाला अजिबात आवरून ठेवलेलं आवडत नसतं. जीवाचं असं म्हणणं असतं की पसारात वस्तू ठेवल्या की त्या मला लवकर सापडतात.
शेवटी त्याला कुर्ता सापडतो, तो कुर्ता घालायला घेतो. त्याची इतकी चिडचिड चाललेली असते, तो कुर्ता अडकलेला असतो. तेवढ्यातच नंदिनी तिथे येते आणि नंदिनी म्हणते की अहो जीवा थांबा, तुम्हाला मी मदत करते असं म्हणत जीवाशी ती बोलत असते, जीवाला प्रेमाने बोलत असते, त्याला समजून सांगत असते. परंतु घडतं असं की जीवा मात्र ऐकायला तयार नसतो. नंदिनी हसत असते आणि म्हणत असते, काय हो असे कसे कुर्त्यात अडकलात तुम्ही, असं नंदिनी बोलत असते. परंतु जीवाला मात्र त्रास होत असतो. तो म्हणत असतो, काय गरज आहे माझं कबड अडवाय आवरून ठेवायची, मी सांगितलंय ना मला पसाऱ्यात सगळं आवड आवडतं आवडलं आवडतं. तेव्हा मात्र नंदिनी म्हणत असते, हो बरोबर आहे, तुम्ही मला सांगितलंय तुम्हाला सगळं पसाऱ्यात ठेवलेलं आवडतं, पण आज कसं पाडवा आहे ना, आणि मग सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं तर लक्ष्मी नांदते असं म्हणतात. तेव्हा जीवा म्हणतो, कोणत्या पुस्तकात ऐकलंय हे सगळं वाचलंय? तेव्हा नंदिनी म्हणते, अशी मी बरीच पुस्तकं वाचलेली आहेत, कोणतं पुस्तक असं पर्टिक्युलर मला सांगता नाही येणार, असं नंदिनी जीवाला बोलत असते. आणि इकडे जीवाची चिडचिड झालेली असते आणि नंदिनी मात्र शांतपणे हसून या सर्व गोष्टी हँडल करत असते. नंदिनी जीवाला म्हणत असते की अहो थांबा, ते बघा. तेव्हा जीवा म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, माझ्या कुर्त्याचं बटन तुटलं आणि हे सगळं तुझ्यामुळे झालंय, मला तुझी कोणतीही मदत नकोय. आता नंदिनी शांतपणे उभी राहते. तेव्हा जीवा म्हणतो की सुई आणि धागा देणार आहेस का मला? तेव्हा नंदिनी म्हणते की आता तुम्हीच मला सांगितलं ना की मला कोणती मदत नकोय, या इकडे मी लावून देते. तेव्हा जीवा म्हणत असतो, नाही, मला फक्त सुई आणि धागा दे, माझी मी बटन लावून घेतो. आणि त्याची चिडचिड चाललेली असते. नंदिनी मात्र शांतपणे त्याच्याशी बोलत असते, त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण जीवाला मात्र खूपच राग अनावर झालेला असतो आणि जीवा हा नंदिनीला बोलत असतो. आणि त्याचबरोबर नंदिनी शांतपणे परिस्थिती हँडल करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्या परीने जेवढं करता येईल तेवढं, तिच्या परीने जेवढं करता येईल तेवढं ती करत असते. आणि तो इकडे भांडत असतो. आणि तेव्हा मात्र नंदिनी म्हणत असते की अहो हे काय आहे, म्हणजे मला कळतच नाही आहे की कशा पद्धतीने ह्या गोष्टी हँडल करू मी. तेवढ्यात आईने आवाज दिलेला असतो. जीवा म्हणत असतो, बघितलं ना काय झालेलं आहे, आता आई पण बोलवायला लागली आणि हे सगळं फक्त तुझ्यामुळं होतंय. तेव्हा इकडे का नंदिनी म्हणते, दोन मिनटं देते मी. आणि मग सुई धागा शोधते. तिला माहिती असतं की इकडे जीवाची खूपच चिडचिड चाललेली आहे. आणि मग जीवाची जी चिडचिड होत आहे ती शांत करत नंदिनी त्याला कुर्त्याला बटन लावून देत असते. नंदिनीला माहिती असतं की आता ह्याने कुर्ता तर घातलेला आहे, पण बटन कसं लावणार हा मोठा प्रश्न असतो. आणि मग नंदिनी स्वतःहून त्याला ते बटन लावून देते. पण जीवाची मात्र वळवळ चिडचिड सुरूच असते. त्याला मात्र राग आलेला असतो. त्याला कळत नसतं की काय करू नक्की, म्हणजे कशा पद्धतीने गोष्टी मॅनेज करू, हाच विचार जीवा करत असतो. परंतु इकडे नंदिनी इतकी परिस्थिती शांत हँडल करत असते ना, कधी कधी तिचासुद्धा इकडे जीवाला हेवा वाटतो. त्याचं असं म्हणणं असतं की का ही एवढी शांत असते, म्हणजे हिला रागच येत नाही आहे, म्हणजे कशी आहे ही नक्की, हा प्रश्न त्याला पडलेला असतो आणि ते तो बोलूनही दाखवत असतो. तो म्हणत असतो की कधीतरी रिॲक्ट होत जा, पण नंदिनीचा स्वभावच तो असतो, अगदी शांतपणे राहायचं आणि अगदी कोणी त्रास दिला तरीही शांत राहायचं, पण त्याला मात्र त्याची लायकी दाखवायची. आणि तो स्वभाव मात्र रम्याने बघितलेला असतो. रम्याला नंदिनीने दाखवलेलं असतं की मी काव्या नाही आहे, नंदिनी आहे आणि नंदिनी करून दाखवते, बोलून दाखवत नाही, काव्या बोलून दाखवते असं नंदिनीने सांगितलेलं सुद्धा असतं. परंतु इकडे आता जीवाला बटन लावून दिलं जातं. जीवा मात्र शांत असतो, पण जीवा ही गोष्ट विसरलेला असतो की हे जे कुर्त्याचं बटन लावलं जाते त्याच त्या त्या कुर्त्यामागे काव्या नावाचा टॅटू आहे. ही गोष्ट मात्र तो विसरलेला असतो. आणि मग नंदिनी कुर्त्याचं बटन लावून देत असते. जेव्हा इकडे काव्या तयार होत असते आणि काव्या म्हणत असते, मागच्या वर्षी जीवाने मला किती फोटो पाठवायला लावले होते, किती सेल्फी काढायला सांगितले होत्या आणि मला सांगितलं होतं की त्या सेल्फीज काढ आणि मला पाठव. आणि मागच्या वर्षी मी त्याच्यासाठी तयार झाले होते, त्याला सेल्फीज पाठवल्या होत्या. यावर्षी काय, यावर्षी काय करू मी? आणि जीवा इथे समोर आहे माझ्या, पण मी त्याला जाऊन साधं विशही करू शकत नाही. आता कोणासाठी तयार हो, मला कळतच नाही आहे की मी काय करू. हा प्रश्न काल हा गोंधळ इकडे काव्याच्या मनात सुरू झालेला असतो आणि काव्याच्या गालावरती एक छान अशी स्माईल येते. काव्या म्हणते की मी जीवाला जाऊन विश तरी केलं पाहिजे, असं काव्याच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. त्यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा काव्या तिथं असते तेव्हा पाठीमागून पार्थ येतो आणि गजरा घेऊन तिच्यासमोर उभा राहतो. काव्याला कळतच नाही की गजरा कोणी आणलाय, कारण तिला तेच आठवत असतं की मागच्या वर्षी जीवा मला भेटायला आला आणि अगदी काही क्षणासाठी भेटायला आला आणि गजरा देऊन गेला, पण यावर्षी यावर्षी काय? तेवढ्यातच पार्थने तिच्यासाठी गजरा आणलेला असतो आणि तिला म्हणत असतो की गजरा. आता पुन्हा चिडचिड सुरू होते ती म्हणजे काव्याची. काव्याचं असं म्हणणं असतं की हा गजरा आणि कोणासाठी आणलाय? तेव्हा मात्र इकडे पार्थ म्हणतो, आता तुमच्या समोर धरलेला आहे म्हणजे तुमच्यासाठीच असणार आहे. आता काव्याला राग येतो, काव्याची चिडचिड सुरू झालेली असते. काव्या म्हणत असते, गजरा आणि माझ्यासाठी? मी सांगितलं होतं का तुम्हाला? आणि मला तुम्हाला माहिती आहे का गजरा कोण कोणाला देतं, कोणत्या नात्यामध्ये गजरा दिला जातो? तेव्हा इकडे पार्थ म्हणत असतो की हो, मैत्री किंवा प्रेमाच्या. तेव्हा काव्या म्हणत असते, कसं आहे माहिती आहे का, आपल्या दोघांमध्ये त्यातलं कोणतंच नातं नाही आहे, मग तुम्ही हा गजरा जो दिलेला आहे तो कोणत्या नात्याने दिलेला आहे मला, असं ती विचारत असते. आणि तेव्हा पार्थ तो गजरा तिच्या समोर धरून उभा असतो आणि तो म्हणत असतो की हा गजरा जो आहे तो आईनं दिलाय आणि तुम्ही इथे नव्हता ना तेव्हा आई देऊन गेली हा गजरा.
तेव्हा मात्र काव्याला कळायचंच बंद होतं. तो म्हणतो की तुम्हाला काय वाटलं, मी तुमच्यासाठी गजरा घेऊन येईल? नाही, वाटलं तर तुमच्यासाठी फाईल घेऊन येऊ शकतो, तुम्हाला त्या फाडायला लागतात ना, मग ऑफिसमधून फाईल घेऊन येऊ शकतो, असं म्हणत तो तिला बोलत असतो आणि तिला चिडवतही असतो. त्यासोबतच तिला म्हणतो की घ्या हा गजरा घ्या. आणि मग आता काव्याने तो गजरा हातात घेतलेला असतो. त्या गजऱ्याचा सुवास ती घेत असते आणि त्याचबरोबर पार्थ मात्र दरवाजातून पाहत असतो. आणि मग काव्याने आता आईनं सांगितलं दिलाय म्हणलं की काव्याने गजरा घेतलेला आहे, म्हणजे मैत्रीची सुरुवात व्हायला काहीच हरकत नाही. तशी काव्या वाटते तशी पण वाईट नाही आहे, कारण तिच्या मनात काहीतरी विचार चालू असतात, ती कुठल्या तरी विचारात असते, म्हणून हा सगळा प्रॉब्लेम येतोय हे पार्थच्या लक्षात आलेलं असतं. आता काव्या तो गजरा केसात माळत असते तेव्हा मात्र पार्थ तिच्याकडे पाठीमागून पाहत असतो. पार्थ म्हणत असतो की तुमच्या चेहऱ्यावर जसा राग शोभून दिसतो तसा गजराही केसात माळल्यावर छानच दिसतोय. मग आता पार्थ तिला बोलतो आणि तिथून जातो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की नंदिनी इकडे कुर्त्याचं बटन लावत असते. जीवा मात्र शांतपणे उभा असतो आणि त्यासोबतच इकडे जीवाच्या डोक्यातही विचार सुरू असतात. आज पाडवा आहे आणि मागच्या वर्षीचा पाडवा म्हणजे त्याने आणि दो ती त्याने आणि त्याचबरोबर काव्याने एकत्र साजरा केलेला पाडवा हे त्याला आठवत असतं. आणि त्याचबरोबर जीवाला ती बटन लावून देत असते. इकडे पार्थ पण तिला बोललेला असतो काव्याला, म्हणून पा काव्या पण शांत झालेली असते. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे पार्थ तिला चिडवतो आणि तिथून निघून जातो आणि हसतही असतो. त्याला मात्र हसायला येत असतं, कारण त्याला माहिती आहे की काव्या नक्की कशी आहे आणि काव्याला कसं हँडल करायचं या गोष्टी त्याला चांगल्याच माहिती असतात. आणि मग तो काव्याकडे पाहत असतो. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की काव्या मात्र शांत असते तोपर्यंत शांत असते, पण जर काव्या पिसळली तर कोणालाच ऐकत नाही हे मात्र पार्थला चांगलंच माहिती आहे. आणि पार्थ तिच्याशी त्या पद्धतीनं बोलत असतो, वागत असतो, कारण काव्या कधी काय करेल काहीही सांगता येत नसतं आणि त्याला माहिती आहे की काव्याला हँडल कसं करायचं. मग आता पार्थ तिथून जातो आणि जाताना तिला म्हणूनही जातो की गजरा छान दिसतोय. आता मग काव्या इकडे पार्थकडे रागानेच पाहत असते आणि मग पार्थही तिच्याकडे रागाने पाहत असतो आणि दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. आणि मग पार्थ तिथून गेल्यावर काव्या म्हणू लागते की चला, मला असं वाटतंय की मी एकदा जीवाला जाऊन विश तरी करते, नवीन वर्षाची सुरुवात आहे, त्यालाही तेवढंच बरं वाटेल आणि मलाही तेवढंच बरं वाटेल, असा विचार तिनं केलेला असतो आणि म्हणून तिने जीवाला विश करण्यासाठी जाते. परंतु जेव्हा आता तिने जीवाकडे गेलेली असते तेव्हा तिच्या लक्षातच नसतं की तिथं नंदिनीताई असणार आहे. नंदिनीताई जर तिथं असेल तर काय होईल हा तिला अंदाजच नसतो आणि त्यामुळं तिने आता जीवाकडे गेलेली असते आणि जीवाला इकडे नंदिनीने बटन लावलेलं असतं शर्ट त्याच्या कुर्त्याचं आणि तो धागा कापायचा असतो. तेव्हा नंदिनीकडे आता कात्री अवेलेबल नसते, म्हणून नंदिनी तो जो धागा आहे तो दाताने तोडण्यासाठी जीवाच्या जवळ गेलेली असते आणि नेमकी काव्या तिथं आलेली असते आणि काव्या त्या दोघांना त्या अवस्थेत पाहते. तेव्हा मात्र काव्याला खूप राग येतो. काव्याने हे ॲक्सेप्टच केलेलं नाही आहे की आपल्या नंदिनीताईचं जीवासोबत लग्न झालेलं आहे. तिच्या डोक्यात फक्त एवढंच सुरू आहे की जीवा माझा आहे, बस, जीवा माझा सोडून दुसऱ्या कोणाबरोबरही ती पाहू शकत नाही, एवढंच तिचं चाललेलं असतं आणि झालं. आता तिने हे सगळं पाहिलं की तिचा पारा आणखी चढतो आणि तिला भयानक असा राग येतो आणि ती तिथून रागाने निघून जाते. आता इथे नंदिनीने तो धागा तर तोडलेला नसतो, ती अगदी सवयीने म्हणजे अशा पद्धतीनं धागा तोडायचा आहे म्हणून तिथे गेलेली तरी असते, पण जीवा तिला थांबवतो आणि त्याचबरोबर तो धागा तिने तोडलेला नसतो, पण काव्याच्या मनात मात्र गैरसमज झालेला असतो आणि काव्या रागाने तिथून निघून जाते. काव्या विचारच करत नाहीये की पुढं काय झालं असेल. काव्याच्या डोक्यात एवढंच सुरू आहे की नाही, तो जो धागा आहे तो नंदिनीताईनेच तोडलेला आहे, पण इथे मात्र घडलेलं असतं ते वेगळंच. तो धागा स्वतः जीवाने तोडलेला असतो. नंदिनी जीवाकडे पाहत असते. आता काव्याची चिडचिड वाढत चाललेली असते. काव्याला राग आलेला असतो आणि जिन्यातून जातानाच तिने तिच्या केसात माळलेला गजरा काढून फेकून देते. ती विचारच करत नाहीये की गजरा देणारी व्यक्ती वेगळी होती आणि आपण आत्ता जे पाहिलेलं आहे ते वेगळं आहे, हे मात्र तिच्या लक्षात येत नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता काव्यावर एक जबाबदारी सोपवलेली असते की तिला श्रीखंड बनवायचा आहे आणि तिला पार्थने ऑल the बेस्टही दिलेलं असतं, कारण वसू आत्याने तिच्यावर तिला उचकवायला हे सगळं केलेलं आहे हे घरातल्या सगळ्यांना माहिती असतं. आणि आता काव्या मात्र आलेली असते ती किचनमध्ये. तिथे रम्या असते. रम्या पुऱ्या तळत असते. रम्या म्हणत असते की ही आज या घरची मोठी सून म्हणून ही जबाबदारी खरं तर माझ्याकडे होती, म्हणजे माझ्याकडे असली असती मला बनवायला लागला असता प्रसाद, पण ही मूर्ख रम्या इकडे काव्या आलेली आहे ना आणि तिला प्रसाद बनवायला लागतोय, ही गोष्ट काही तिला पटत नसते. आणि मग काव्याला ती म्हणत असते की काय झालं, म्हणजे मला कळत नाही आहे की अचानक काय झालं, काय शोधतेस का तू, मला सांग. आणि इकडे तिच्या मनातल्या मनात ती म्हणत असते कसं आहे या घरात मानिनी मामीला जेवढं माहिती आहे त्यानंतर बाकीच्या गोष्टी मला माहिती आहेत, या घरातला वावर मला माहिती आहे, या किचनमध्ये जे काही ठेवलेलं आहे ते फक्त आणि फक्त मला माहिती आहे. हा एक ओव्हर कॉन्फिडन्स असतो रम्याला आणि ती बोलत असते. त्याचबरोबर काव्या शोधाशोध करत असते आणि मग रम्या म्हणत असते कसं आहे माझ्या आईनं काही बोललं तरी माझी आई आणि मी वेगळे वेगळे आहोत, तिचा राग तू माझ्यावरती नको काढूस, असं बोलत असते. त्यासोबतच इकडे रम्याचं असं बोलणं चाललेलं असतं आणि मग काव्या म्हणते की ड्रायफ्रूट्स, मग तिला ड्रायफ्रूट्स देते. मग त्यानंतर रम्याला ती सांगते की जायफळ वेलची असं चाललेलं असतं. तेव्हा मात्र काव्या म्हणत असते की नाही जायफळ नको. तेव्हा काव्याला रम्या म्हणते पण पार्थला आवडतं. तेव्हा ती म्हणते जीवाला नाही आवडत. जीवाला, नंदिनीला, त्याचबरोबर मानिनी काकू, विक्रम काका यांना कोणालाही आवडत नाही असं चाललेलं असतं. आणि मग जायफळ, वेलची, त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स हे सगळं टाकलेलं असतं आणि काव्याची चिडचिड सुरू झालेली असते. आणि त्यानंतर मध्येच तिची तंद्री लागते, का तर तिला आठवतं की तिने आणि नंदिनीला आणि जीवाला ज्या अवस्थेत पाहिलेलं आहे ती अवस्था. तेव्हा मात्र तिला आणखी राग येऊ लागतो आणि ती म्हणत असते की हे सगळं काय आहे, कारण काहीही झालं तरी माझी एवढी चिडचिड का होते, नाही झाली पाहिजे माझी स्वतःची चिडचिड एवढी. हे सगळं तिच्या डोक्यात सुरू झालेलं असतं आणि त्यासोबतच ती म्हणतही असते की हे सगळं नाही झालं पाहिजे, अशा पद्धतीनं मी चिडचिड नाही केली पाहिजे, एवढंच तिच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि इकडे मध्येच रम्याची तंद्री लागलेली असते आणि तेव्हा मात्र इकडे काव्याची तंद्री लागलेली असते आणि तेव्हा मात्र लक्षात येतं ते म्हणजे रम्याच्या. रम्या म्हणत असते हिची अचानक मधूनच तंद्री कशी लागलेली असते, नक्की काय प्रॉब्लेम आहे ना हिचा, तेच मला कळत नाहीये. हे सगळं रम्या विचार करत असते. खरं तर इकडे काव्याला आठवत असतं ते म्हणजे तिने जीवाला भेटायला गेलेली असते तेव्हा जीवा आणि पा नंदिनीताई एवढे जवळजवळ कसे होते हा प्रॉब्लेम तिचा झालेला असतो. आणि तिची तंद्री लागलेली असते. रम्या तिच्याकडे पाहत असते, काव्याची चिडचिड होत असते आणि काव्या खूपच चिडलेली असते. तिला ते अजिबात आवडलेलं नसतं. नंदिनीताई आणि जीवा एकत्र ही गोष्ट तिला सहनच होत नसते, तिला अजिबात आवडलेलं नसतं. तिचं असं म्हणणं असतं की का का ते एकत्र आलेले आहेत एवढंच तिच्या डोक्यात सुरू असतं. पण तिची तंद्री लागलेली असते, त्याचवेळी फायदा करून घ्यायचं ठरवते ती म्हणजे रम्या. रम्या म्हणते साखर घालू का मी याच्यामध्ये, आणि ती म्हणते बघ किती टाकायचे. काव्या सांगते टाक. आणि रम्या इतकी नालायक असते की तिने साखर टाकतच नाही, त्या भांड्यापर्यंत चमचा घेऊन जात असते आणि पुन्हा माघारी चमचा नेत असते, कारण तिला त्यात साखर टाकायचीच नसते. हा सगळा गोंधळ घालायचा असतो. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की तिने मुद्दामून हे सगळं करत असते. आणि मग काव्याला म्हणते की अगं किती वेळ झालं, सगळी साखर विरघळून पण गेली, एवढं सगळं झालेलं आहे पण तुझ्याकडून अजून हे सगळं झालेलंच नाहीये, असं सगळं ती बोलत असते. आणि त्याचवेळी तिथं आलेली असते ती म्हणजे नंदिनी. नंदिनी म्हणत असते अगं काव्या काय झालंय, मी आहे इथं, काय हवं असेल तर सांग. तेव्हा काव्या म्हणते हो सगळंच झालेलं आहे, काही गरज नाहीये. काव्याला राग आलेला असतो कारण नंदिनी ही जीवाच्या जवळ गेलेली असते आणि ही गोष्ट काही तिला सहन होत नसते. तिला खूप राग येत असतो, तिची चिडचिड चाललेली असते. तेव्हा काव्या रागानेच तिथून निघून जाते. पण नंदिनीनं ते श्रीखंड पाहिलं की तिच्या लक्षात आलेलं असतं की यामध्ये काय प्रॉब्लेम आहे. इकडे आता युग आणि पार्थ दोघंही गुढी उभा करत असतात. सगळी छान अशी गुढीची तयारी केलेली असते आणि त्याचबरोबर पार्थ म्हणतो की कलश राहिला आता, कलश असं तो म्हणतो आणि तेवढ्यातच जीवा हा कलश घेऊन येतो आणि मग पार्थ जीवाला म्हणतो की हा जो कलश आहे ना तूच लावून घे, म्हणजे जरा बरं वाटेल ना, असं म्हणत त्याने जीवाला तो कलश लावायला सांगितलेला असतो. जीवाने पण आता तो कलश स्वतःहून गुढीला लावलेला असतो आणि तो म्हणालेलाही असतो पार्थला की तुझाही हात गुढीला लागला तर बरं होईल. आणि मग इकडे पार्थलाही बरं वाटतं, युगलाही बरं वाटत असतं आणि जीवाच्या चेहऱ्यावर पण तो आनंद दिसत असतो. तेवढ्यातच घरातला आता महिला मंडळ सगळं जमा झालेलं असतं, बाकी सगळे आलेले असतात. छान अशी गुढीची तयारी झालेली आहे आणि मानिनी मग आता गुढीची पूजा करून घेत असते. मानिनी जेव्हा गुढीची पूजा करत असते त्यानंतर आता ती पार्थ आणि काव्याला सांगते की आता तुम्ही दोघंजण या, तुम्ही दोघंजण पूजा करा, असं त्या दोघांना सांगत असते. कारण घरातलं मोठी जोडी ती आहे आणि मोठं जोडपं आहे, त्यामुळं गुढीची पूजा करण्याचा मान हा त्या दोघांचा आहे म्हणून त्यांना सांगितलं जातं. त्यानंतर इकडे पाहायला मिळतं की आता पार्थ आणि काव्या दोघंही पुढे जातात. नंदिनी काव्याला सांगते की जा, असं म्हणत तिने जायला सांगितलेलं असतं आणि पार्थ आणि काव्या दोघंही पुढे जातात आणि ते दोघंही जोडीने पूजा करत असतात. त्यासोबतच आता पार्थ काव्याने पूजा केली की त्यानंतर आता पुढचा नंबर असतो तो म्हणजे नंदिनी आणि जीवा. त्यानंतर नंदिनी आणि जीवा यांना बोलवलं जातं. पण जेव्हा पार्थ आणि काव्या दोघंही जोडीने पूजा करत असतात तेव्हा मात्र इकडे जीवा मात्र पाहत असतो. त्याला मात्र वाईट वाटत असतं की हे सगळं काय आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीनं घडतील हा विचारही त्याने केलेला नव्हता. त्याला कळतच नसतं की काय करू मी, मला ही गोष्ट सहनच होत नाही असं त्याचं चाललेलं असतं. परंतु आता नंदिनी आणि जीवा या दोघांना पूजा करायची असते. ते दोघंही गुढीची प्रेमाने तिथे अगदी पूजा करतात, अगदी सांस्कारिक पद्धतीने सगळं चालू असतं. इकडे काव्याला राग आलेला असतो. काव्याला ही गोष्ट अजिबात पटलेली नसते. काव्याचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही आता हे वाटतं तेवढं सोपं नाही आणि काव्याची चिडचिड वाढतच चाललेली असते. काव्याची जी चिडचिड वाढत चाललेली असते आणि त्या सगळ्यामुळं इकडे आता पूजेमध्ये पण विघ्न येण्याची शक्यता असते. तर सगळ्यांच्यामध्ये आता इकडे जीव का नंदिनी आणि पार्थ दोघंही खूप छान पद्धतीनं सगळ्या गोष्टी हँडल करत असतात. आता पूजा झालेली असते, सगळे डायनिंग टेबलवरती जेवायला बसलेले असतात. नंदिनी सगळ्यांना जेवायला वाढत असते, पण मिथुन मात्र इकडे म्हणत असतो की हे सगळं जे काही झालंय ना सुनबाई, जरा लवकर वाढ ना, जरा जास्तच भूक लागलेली आहे. तेव्हा विक्रम म्हणत असतो हो, आणि त्याचबरोबर मानिनी पण म्हणत असते हो मिथुन भाऊजी तुम्हाला वाढलंच जाणार आहे. तेव्हा विक्रम म्हणत असतो कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक पदार्थाचा एक वेगळाच तिथे त्याचं वेगळंच महत्त्व असतं. आजच्या दिवशी श्रीखंडपुरीचं कॉम्बिनेशन म्हणजे खरंच खूप भारी आहे. नंदिनी म्हणते की अगदी बरोबर बोललात हा बाबा, खरंच श्रीखंडपुरीचं कॉम्बिनेशन म्हणजे खूपच जबरदस्त असं आहे. आणि त्यात आजचं श्रीखंड तर जरा जास्त स्पेशल आहे, कारण आजचं श्रीखंड हे काव्याने बनवलेलं आहे असं ती सगळ्यांना सांगत असते. तेव्हा मानिनी म्हणत असते की हो, वेलची, जायफळ सगळं अगदी जिथल्या तिथं दिसत आहे. आणि काव्याने बनवले म्हटलं की जीवाने ते श्रीखंड जे आहे ते आता तसंच ठेवलेलं असतं आणि त्यासोबतच जीवाने ते श्रीखंड न खाता ठेवलेलं आहे आणि जीवा ते श्रीखंड तसंच ठेवत असतो. तेव्हा मात्र आपल्याला पाहायला मिळतं की या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात त्या पाहून इकडे नंदिनी आणि त्याचबरोबर घरातले पाहत असतात. परंतु वसुआत्या मात्र वेगळंच बोलत असते. वसुआत्या म्हणत असते की काहीही झालं तरीही हे जे काही चाललेलं आहे ते अगदी अशा पद्धतीनं आहे, पण मला एकच म्हणायचं आहे की आधी श्रीखंड खाऊन तरी बघा, नंतर कौतुक करा, असं वसुआत्या बोलत असते. वसुआत्याच्या डोक्यात वेगळाच प्लॅन सुरू असतो आणि वसुआत्या म्हणत असते की काहीही झालं तरीही श्रीखंड आधी तुम्ही खाऊन घ्या आणि मग कौतुक करा, कसं आहे माहिती आहे का, नाहीतर ते श्रीखंड पण कडूच झालेलं असायचं, असं तिचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र मानिनी त्याचबरोबर विक्रम सगळेजण म्हणत असतात की अगं असं काय बोलतेस तू, असं कसं असू शकेल. आणि मग सगळेजण तिला बोलत असतात की असं काही बोलू नकोस, ह्या गोष्टी घडत असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता श्रीखंड वाढलेलं असतं, सगळेजण जेवायला सुरुवात करत असतात, परंतु वसुआत्याच्या डोक्यातले मात्र विचार जातच नसतात. तिला काव्याच्याबद्दल जो राग असतो तो तो राग तिच्या प्रत्येक वागण्यातून दिसत असतो. नंदिनी पण पाहत असते. नंदिनीला पण खरं तर वसुआत्याचं हे बोलणं अजिबात आवडलेलं नसतं. नंदिनी म्हणत असते की काहीही झालं तरीही वसुआत्या ज्या बोलत आहेत त्या पूर्णपणे चुकीचं बोलत आहेत, असं काही नाही आहे असं ती म्हणत असते. आणि त्याचबरोबर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की काव्याला वसुंधरा म्हणालेली असते कडुलिंबाची पानं तिला खाऊ घातली पाहिजेत तरच हिच्या म्हणण्याप्रमाणे असं होईल असं हिचं म्हणणं असतं. काहीही झालं तरीही ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीनं चाललेल्या आहेत. हे सगळं चालू झालेलं असतं आणि मग आता ऐकल ती नवल कुठलं ना, लगेचच कडुलिंबाची पालं पानं जी आहेत ती खायला सुरुवात करते ती काव्या. काव्यालाही खूप राग आलेला असतो, काव्याला ही गोष्टच पटलेली नसते आणि काव्याची चिडचिड व्हायला लागलेली असते. आणि इकडे काव्याने आता ती पानं खायला सुरुवात केलेली आहे आणि काव्या कडुनिंबाची पानं खात असते आणि त्यासोबतच सगळेजण तिला समजवत असतात. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या कडुलिंबाची पानं खात असते आणि इकडे तोपर्यंत गुढीच्या बाबतीतला गुढीचा जो कलश आहे तो हलका लूज करून ठेवलेला असतो रम्याने आणि ती म्हणत असते सगळेजण गुढीच्या जवळ आले की तो कलश पडणार आणि मग आपल्याला जे हवं आहे ते होणार असं तिच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि मग गुढी उतरवायला येतात आणि तेव्हा तो कलश पडणार असतो आणि त्यासोबतच तिथे धावून येतात ते म्हणजेच इकडे जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या एक जण कलश पकडतं तर गुढी पडायला लागलेली असते, ती गुढी पकडली जाते ती काव्याकडून.
म्हणजे अगदी सगळ्या पद्धतीनं सु- घ घरच्या मोहित मोह देशमुखांच्या सुनांची जबाबदारी पार पाडत नंदिनी, काव्या यांनी हे सगळं केलेलं असतं. आणि मानिनीला मात्र धक्का बसलेला असतो. पण मानिनीनं सुद्धा ह्या गोष्टी छान अशा बघितलेल्या असतात. तिला खूप कौतुक वाटतं, आपली सून, आपल्या दोन्ही सुना जबाबदारी घेण्यासाठी खंबीरपणे तिथं उभ्या राहिलेल्या आहेत हे कळलेलं असतं. आणि जो अपशकून करायचा प्लॅन रम्याचा असतो तो उधळून लावलेला असतो आणि गुढी अगदी व्यवस्थित वरच्या वर अलगद हातामध्ये झेलली गेलेली असते. तर आता हा गुढीचा अपशकून आहे तो तर थांबलेला असतो, परंतु त्याचबरोबर नंदिनीला मात्र प्रश्न पडलेला असतो की हे सगळं का घडलेलं आहे आणि हे सगळं कुणी घडवून आणलेलं आहे, हा प्रश्न मात्र नंदिनीला पडलेला असतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.